52 वर्षाची काकू आणि 23 वर्षाचा तरुण बाथरूममध्ये सापडले दोघांचेही मृतदेह. रात्रीचे 2 वाजले होते. पुण्यातील एका शांत सोसायटीत एका फ्लॅटच्या बाथरूममधून सतत पाणी वाहत होतं. बाजूच्या फ्लॅटमधील शेजारी अस्वस्थ झाले. इतक्या रात्री नळ सुरू ठेवून झोपले की काय, असा विचार करत त्यांनी बेल वाजवली. पण आतून त्यांना कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. काही वेळाने बिल्डिंगच्या सिक्युरिटी गार्डला बोलावण्यात आलं. दरवाजा आतून बंद होता. पोलिसांना फोन लावण्यात आला. काही मिनिटातच Police तिथे पोहोचले आणि दरवाजा तोडला. आतलं दृश्य पाहून प्रत्येकाचा श्वास अडकला. कारण मित्रांनो, बाथरूमच्या गार फरशावर दोन मृतदेह पडले होते. एक 52 वर्षाची श्रीमंत काकू आणि दुसरा 23 वर्षाचा देखना तरुण. दोघांच्याही अंगावर काहीच नव्हतं. दोघेही अर्धनग्न अवस्थेत होते. पाण्याच्या थेंबात त्यांचे स्थिरावलेले डोळे एक भयानक कहाणी सांगत होते. सविता देशमुख एका मोठ्या बिझनेसमॅनची पत्नी. नवरा सातत्याने परदेशात राहायचा. बोर झालेल्या जीवनात प्रेमाची उणीव आणि मग हा 23 वर्षाचा तरुण तिच्या आयुष्यात आला. अमोल कदम, एक हँडसम जिम ट्रेनर, पैशासाठी कोणत्याही स्त्रीला खुश ठेवायला तयार होता. पोस्टमॉर्टममध्ये धक्कादायक निष्कर्ष समोर आला. शारीरिक संबंधाच्या वेळी अचानक काहीतरी घडलं. काकूच्या शरीरात स्ट्रॉंग वाईन आणि वायग्रासारखी औषधे सापडली. कदाचित हृदयावर ताण आला आणि हृदयविकाराचा झटका. पण मग अमोलचं काय? तोही तसाच मृत का पडला होता? तपास चालू असतानाच आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. फ्लॅटच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक तिसरा व्यक्ती दिसत होता. कोणीतरी डुप्लिकेट चाव्यांनी फ्लॅटमध्ये प्रवेश करताना दिसला. तो कोण होता? पतीचा संशयित हस्तक्षेप, अमोलच्या गर्लफ्रेंडचा बदला का सविता काकूच्या संपत्तीवर डोळा असलेला कोणीतरी तिसरा व्यक्ती? या घटनेनं संपूर्ण शहर हादरलं. एक अनैतिक संबंध, एक रहस्यमय मृत्यू आणि एक तिसरी व्यक्ती. सत्य काय आहे? Police अजूनही तपास करत आहेत. पण कदाचित हे दोघं त्यांचं गुपित कायमचं घेऊन गेले होते. तुम्हाला काय वाटतं? हा निव्वळ अपघात होता की यात कोणाचं तरी कटकारस्थान होतं? कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.